मध्यंतरी पुण्यात एका बिल्डर पुत्रानं आपल्या भरधाव वेगात असलेल्या आलिशान पोर्शे कारनं दोन निष्पाप लोकांचा जीव घेतला आणि या बिल्डर पुत्राला वाचवायला एक आमदार पोलीस स्टेशनमध्ये तळ ठोकून होता. सुनील टिंगरे यांच्यावर या बिल्डर पुत्राला वाचवण्यासाठी मदत केल्याचा आरोप झाला. हे प्रकरण त्यांच्या भलतंच अंगाशी आलं होतं. विधानसभा अगदी जवळ असताना असा प्रकार घडला, त्यामुळे ते भलतेच चर्चेत आले. येत्या निवडणुकीत शरद पवार त्यांच्या विरोधात कंबर कसून तयार आहेत. त्यांच्या वडगाव शेरीचं गणित आणि राजकीय समीकरणं नक्की काय आहेत यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, Times of Democracy T O D मराठीच्या आखाडा विधानसभेच्या या विशेष भागात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. पोर्शे कार प्रकरणातून चर्चेत आलेले वडगाव शेरीचे आमदार सुनील टिंगरे राष्ट्रवादी फुटीनंतर शरद पवारांची साथ सोडून अजित पवारांसोबत गेले. दोन हजार एकोणीसला त्यांनी भाजपचे तेव्हाचे आमदार असलेल्या जगदीश मुळीक यांचा फक्त साडेचार हजार मतांनी पराभव केला होता. अजित पवारांनी राष्ट्रवादी फोडल्यानंतर त्यांच्यासोबत गेलेल्या आमदारांचा पराभव करण्यासाठी शरद पवार महाराष्ट्र पिंजून काढत आहेत. सुनील टिंगरे यांच्या विरोधात देखील शरद पवार एका नव्या चेहऱ्याला संधी देणार आहेत. महायुतीत या जागेवरून जरी वाद असला तरी सुनील टिंगरेंनाच उमेदवारी भेटण्याची शक्यता आहे. ज्या पक्षाचा आमदार त्या पक्षाला मतदारसंघ असा महायुतीचा फॉर्म्युला आहे. तरी वडगाव शेरीत महायुती आणि महाविकास आघाडीत दोन्हींमध्ये उमेदवारीवरून मोठा वाद होण्याची शक्यता आहे. महायुतीत एकत्र असून देखील सुनील टिंगरे आणि माजी आमदार जगदीश मुळीक यांच्यात वेळोवेळी वाद झालाय. श्रेयवादातून वाद झालेले देखील पाहायला मिळालेत. या दोघात महायुतीत उमेदवारीवरून वाद होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. शिवाय सुनील टिंगरे यांनी उमेदवारीवर आपला दावा कायम ठेवलाय, तर माजी आमदार असलेल्या जगदीश मुळीक यांनीही आपली तयारी सुरू केली आहे. महायुतीत ही जागा अजित पवार गटाला मिळणार असल्याने जगदीश मुळीक काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. या दोघांशिवाय महायुतीत भाजपकडून अनेक जण इच्छुक आहेत. भाजपकडून बापू पठारे, अनिल टिंगरे, योगेश मुळीक, सुरेंद्र पठारे यांनीही निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे. मात्र ही जागा राष्ट्रवादीकडे राहिल्यास भाजपमधील सर्व इच्छुकांची कोंडी होण्याची शक्यता आहे. यातच उमेदवारी मिळाली नाही तर इच्छुक उमेदवार पक्षात बंडाळी करण्याची शक्यता आणखी बळावली असल्याचे सध्या तरी राजकीय चित्र दिसत आहे. दुसरीकडे शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गटात या जागेवरून रस्सीखेच चालू आहे. दोन्ही गटांनी या जागेवर दावा केलाय. उद्धव ठाकरे गटाकडून माजी नगरसेवक संजय भोसले, युवा नेते नितीन भुजबळ, ॲडव्होकेट सतीश मुळीक यांची नावे समोर येत आहेत. तर शरद पवार गटाकडून भीमराव गलांडे, रमेश आढाव, आशिष माने, सुनील खांदवे हे इच्छुक आहेत.
पण असं असलं तरी भाजपातील दोन नेते पवार गटात प्रवेश करतील आणि त्यांना उमेदवारी भेटेल अशी राजकीय परिस्थिती सध्या वडगाव शेरी मतदारसंघात आहे. भाजपच्या बापू पठारेंनी दोन हजार नऊ साली राष्ट्रवादीच्या चिन्हावर विधानसभेची निवडणूक लढवली होती. त्यावेळी त्यांनी शिवसेनेच्या अजय भोसले यांच्यावर दणदणीत विजय मिळवला होता. दोन हजार चौदाला राष्ट्रवादीच्या चिन्हावर त्यांचा पराभव झाला होता. त्यानंतर त्यांना तिकीट नाकारण्यात आल्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी सोडून भाजपात प्रवेश केला. त्यांचा भाजप प्रवेश करण्यात जगदीश मुळीक यांनी पुढाकार घेतला होता. पठारेंना घेऊन ते स्वतः मुंबईला देवेंद्र फडणवीस यांच्याकडे घेऊन गेले होते. पण सध्या अशी चर्चा आहे, पुन्हा एकदा भाजप सोडून राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या ते वाटेवर आहेत. शिवाय शरद पवार गटाकडून उमेदवारी भेटेल असंही बोललं जात आहे. असं झाल्यास वडगाव शेरीतील लढत ही अतिशय अटीतटीची होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे भाजपचे जगदीश मुळीक सुद्धा राष्ट्रवादीच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. माजी आमदार असलेले जगदीश मुळीक यंदाही निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत, पण त्यांना भाजपकडून तिकीट मिळण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे तेही भाजप सोडून शरद पवार गट किंवा ठाकरे गटाच्या वाटेवर आहेत. ठाकरे गट आणि शरद पवार गटात या जागेवरून वाद आहेत. त्यामुळे नक्की कोणाच्या वाट्याला ही जागा सुटेल हे पाहणं महत्त्वाचं असेल. आता या जागेचा वाद कधी सुटेल आणि कोण कोणत्या पक्षात प्रवेश करेल आणि कोण बंडखोरी करेल, शिवाय जगदीश मुळीकांची भूमिका नक्की काय असेल आणि यातून वडगाव शेरीच्या मतदारसंघातून कोणाला आमदारकीची लॉटरी मिळेल, या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.